लागू झाला बघा तो आता उलटत नाही की बाय इंग्रजी मध्ये तुम्हाला बोलती हॅलो मिस्टर वाटी घेऊन हो म्हणजे काय म्हणलं तू काय म्हणला बाय नेमी माय नेहमी कापूल असं म्हणलं मी आता तू जाऊन काय म्हणायचं काय म्हणू ती बाय कशी जायचं बायला म्हणायचं नमस्कार कि बाय तोडा ले गीत प्रश्न टाकणारेक काय म्हणायचं बोलायचं ठाकुर ठाकूरचीच बोलतो तू काय म्हणायचं आईला जोरात दणसा बसला लागायच कासवर लागलं माय नेहमी चेअरमन होतो पटापट लय असं डोक्याला विचार करून पैसे वाटणार आहे तुमचं रोखा करायला गेला माय नेहमी माय नेहमी पाहिला येते पट्टा पडल्यावर उसाच निघालं बायका म्हणजे मागा आगा बाय तुला लीडीचा अर्थ कळाला <laughs> I mean. का लीडीचा अर्थ तू बाय झाला बाय

खरंच त्या परमेश्वराने या बाईच्या शरूप घडवताना त्याला मुळात कंटाळा आला नस आला नस आला नस तिच्यासाठी त्यानं दहा मिनिट वेळ आगाऊ घेतली असते आमच्या मते अर्धा तास तर घुळले असते बाईच्या गुणाचं वर्णन करताना शब्द बरपी सारखे विरघळतात तू वर्णन कर या बाईला घडवला असेल देवानी आणि या रशीच माई बाबा घडवला असेल ब्रह्मदेवानी देवानी मला घडवला सई अण्णा दिसाड्याने माझ्या टायमाला देव काय वस्तुडीला गेलत काय आय पी एल ची मॅच चालू आहे मॅच खेळायला डबलू डबलू करत बसलो बाई तुम्ही एकटच आहे काढा का? ना का? भाई